महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे आज नांदेड दौऱ्यावरती आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय येथे पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता दोन दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते अशोक चव्हाण यांनी भाजप हा नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष असून स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्याचे संकेत दिले होते त्यावरती ते म्हणाले की अशोक चव्हाण यांनी त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा आम्ही आमचा पक्ष वाढवू अशी टीका सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अशोक चव्हाण जाणून घेऊ काय म्हणाले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील नांदेड एका संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला असताना माझ्या पक्षाचं आणि माझं धोरण आहे की आल्यानंतर आपल्या पक्ष कार्यालयामध्ये गेलं पाहिजे काल ही मंडळी श्री गोगरे आणि त्यांचे मित्र भेटले त्यानिमित्तानं मी कार्यालयाला भेट दिली कार्यकर्त्याला ताकद द्यायचं असेल बळ द्यायचं असेल तर आपल्याला कार्यकर्त्याला हितगुज करावं लागल त्यांच्याकडं जावं लागल त्याच्यामुळं त्यांची ताकद पक्षाची वाढू शकते आणि आजचा कार्यक्रमाचा जो आहे हो ते संमेलन आहे बडबड्याला गेल्या सात वर्षापासून सातवं वर संमेलन आहे त्यांचं आमंत्रण आमच्या अध्यक्ष जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेबांनी दिलं होतं चिखलीकर साहेबांनी सांगितले होते म्हणून मी आज त्या कार्यक्रमानिमित्तानं आलो शहराच्या या कार्यालयामध्ये आलं असताना कार्यकर्ते सगळे भेटले आता सत्तेमध्ये आहोत कार्यकर्त्याला विनंती आहे की चांगल्या प्रकारची चळवळ राबवा सर्वसामान्याचे कामं करा लोकाला सहज उपलब्ध व्हा आणि पक्षाचा विचार आणि पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्यापर्यंत जाईल अशा प्रकारची काळजी करा खात्याचा मंत्री म्हणून माझ्याकडून जे जे काही तुम्हाला लागतं आहे संस्था उभा करा राजकारण म्हणजे केवळ घरावर तुळशी पत्र ठेवून होत नाही आपला संसार बी चांगला असला पाहिजे आपले उत्पन्न देखील चांगलं असलं पाहिजे आणि ते करत करत आपण राजकारणामध्ये यावं चांगल्या लोकांची पक्षाला देखील गरज आहे म्हणून चांगले जे लोक आहेत दादानी कालही सांगितलं होतं आणि आम्ही त्याच पद्धतीनं आमचा पक्षाने आम्ही काम करत आहोत सच्च्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम माझं पक्षाने आम्ही मिळून करू आणि कार्यकर्त्याला या ठिकाणी ऑफिसमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटलं मला या ठिकाणी घोगरे त्यांची टीम सर्व शेलचे पदाधिकारी या ठिकाणी आमचा सत्कार केला त्याबद्दल आभार मानतो आणि जिथं काही गरज पडली तिथं मला सांगा मी तुमच्यासोबत आहे भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार त्यावेळेस धोरण जे ठरल अगोदर नेते ठरवतील पुन्हा मग जिल्हा ठरेल आणि त्याप्रमाणे आपण काम करू दोन दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांची <coughs> बैठक घेतली त्यावेळी अशोक चव्हाण म्हणाले की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद जास्त आहे आणि एकंदरीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना असे संकेत दिले की सोबळा अवलंबू शकतो कोण काय म्हणलं त्याला आम्हाला उत्तर द्यायचं आहे आमचं काम आपलं राज्यामध्ये महायुती आहे महायुतीचं धोरण काय ठरतं आहे त्याप्रमाणे करू समजा मागं जसं सांगितले किंवा तुम्हाला जिल्ह्याच्या परिस्थितीत तुम्हाला युती करायची आहे का सोबळ लढायचे आहे त्या त्यावेळेस त्या चित्र काय घडतं आहे त्याप्रमाणे करू आज असं म्हणून काही बी जमणार नाही ना काय बरं पक्षाचं पक्षाला वाढ करणं पक्षाची ताकद वाढवणं जे त्याचं काम आहे त्यांचं काम त्यांनी करत असतील आम्ही आमचं काम करू आम्ही कार्यकर्ते जुडूत आमची सभासद नोंदणी करू लोकांमध्ये जाऊत लोकाचा रेटाच असा झाला पाहिजे की ह्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्या तोच माणूस निवडून येत आहे आणि तशा पद्धतीने आपण काम करू संतोष देशमुख आणि सोमनाथ सुरवि यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा म्हणून राज्यभर मोर्चे काढले जातात सरकार का निश्चित घटना ती दुर्दैवी आहे कारण आमच्या नेत्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर बोललेलं आहे भाष्य केलेलं आहे मी करावं अशातलं काही नाही पण त्यांनी सगळ्या चौकशा सी आय डी चौकशी एस आय टी चौकशी सगळी यंत्रणा कामाला लावलेली आहे जे झालं ते चांगलं झालं नाही दुर्दैवी आहे आणि ज्याच्या जर कोणी अडचण असेल सापडलं तर त्याच्यावर निश्चितपणे ॲक्शन घेणार आहे सरकार दादानी सांगितले ना अशा प्रकारचं दीडशेच पालकमंत्री अजितदादा झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणी सविस्तर आता हे होईल का चौकशी होईल का बघा दादा झा दादा, दादा पालकमंत्री झालेत म्हणून तर होणार आहेत पण अगोदर देखील चौकशी व्यवस्थितच सरकार करत आहे करणार आहे आणि दादाने ठणकावून सांगितलं ना चांगल्या प्रकारची चौकशी करा त्या कुटुंबाच्या सोबत आहेत त्या मुलाबाळाचं काही शिक्षणाची व्यवस्था असेल तर दादा म्हणले आम्ही आम्ही करूच आणि म्हणून ह्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे बोलले बोलत नेत्याने बोलले तर आम्ही बोलायचं असं काही वेगळं नाही बेटा सत्ताधारी व विरोधक त्यांच्याकडून आमदार धनंजय मुंडे यांचा सातत्यानं राजीनामा मागितला जातोय त्याबद्दल काय माहिती नाही नाही बघा विरोधकाला आता दुसरा काही विषय राहिला नाही म्हणून त्यांनी काहीतरी लोकाला बन एक दिशा द्यायचं काम किंवा तिकडं डायवर्ट करायचं काम करतात नेते सक्षम आहेत त्याच्यावर ते त्यांचा संबंध असला तर ते त्याच्यावर ते नेते कारवाई करतील ना